नमस्कार मंडळींनो, आम्ही आलेलो आहोत औसामधील gopalpur या ठिकाणी. इथं कृष्ण मंदिर खूप फेमस आहे आणि बघा व्ह्यू कसा येतो आहे. सुंदर असं कृष्णाचं मंदिर मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तत्पूर्वी aamhi udgirkar चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढं भारी भारी मंदिर आपण दाखवतो, एक सबस्क्राईब तर बनतोच, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
चला तर मंडळी, आज आपण अशा स्पेशल ठिकाणी जाणार आहोत जे लातूर जिल्ह्यातील खूप मोठं असं मंदिर आहे आणि श्रीकृष्णाचं मंदिर आहे. तर आज आपण जाणार आहोत gopalpur ausa येथील श्रीकृष्ण मंदिराला. हे मंदिर लातूर जिल्ह्यातील ausa तालुक्यातील gopalpur येथे आहे. मंदिराचे स्वरूप हे एक श्रीकृष्णाचे मंदिर आहे, ते खूप सुंदर आहे. या मंदिराच्या परिसरात लई झाडं आहेत. चाफ्याचे तर झाडं या मंदिरात मी लई बघितलेलं आहो. त्याच्यामध्ये पांढरा हाय, हिरवा हाय, लाल हाय, गुलाबी हाय, असे प्रत्येक कलरचे चाफ्याचे झाडं इथं बघायला भेटलेलं आहे. कुठंही ते बघितलेलं नाही मी. रुद्राक्षाच्या माळांचे झाडं इथं आहेत. खूप सुंदर असे झाडं यांनी जोपासलेली आहेत, म्हणून आपल्याला या झाडांमुळं तर लईच चांगलं वाटते मंडळी. चला आपण जात आहोत. आम्ही निघालेलो आहोत उदगीरमधून. उदगीरमधून आम्ही जाणार आहोत लातूरवर. लातूरहून औशाला आम्ही जाणार आहोत. नवीन बसस्टँडच्या बाजूला हे gopalpur हे गाव आहे, त्या गावात हे मंदिर आहे. खूप सुंदर असं मंदिर आपल्याला बघायला भेटणार आहे. तत्पूर्वी सबस्क्राईब करा आताच aamhi udgirkar या चॅनलला आणि बघत रहा नवनवीन ठिकाणे. धन्यवाद. आत्ताच आपण नवीन बसस्टँड सोडलेलं आहे आणि हनुमान मंदिरापासून सरळ जायचं आहे. वीर हनुमान चौक येथून सरळ आपण गोपाळपूरच्या दिशेने जात आहोत. अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे असं आम्हाला कळालेलं आहे, म्हणून आपण सर्वांना दाखवण्यासाठी या मंदिरला जात आहोत. आणि मंदिर औशाच्या बाहेर आउटसाईडला आहे. आपल्याला हे मंदिर औशामधून 3 किलोमीटर अंतरावर बघायला भेटेल. खूप सुंदर वातावरण इथे आहे, झाडांचं वातावरण आहे. आपण आलेलो आहोत ज्याची आपल्याला आतुरता होती अशा gopalpur या ठिकाणी आपण आलेलो आहोत. खूप सुंदर आपल्याला मंदिर दिसत आहे मंडळी. radheradhe, jayshreekrushna. बघा किती सुंदर लुक आहे मंदिराचं. अतिशय सुंदर असं मंदिर आपल्याला दिसत आहे. जय राधे, जय गोपाळ, श्रीकृष्ण भगवान की जय. आपण सर्वात अगोदर श्रीकृष्णाचे दर्शन घ्यायला जात आहोत. हे श्रीकृष्णाचे मुख्य मंदिर आपल्याला दिसत आहे. हे श्रीकृष्णाचे मंदिर हे एक धार्मिक स्थळ आहे आणि येथे येणाऱ्या भाविकांना शांत आणि समाधान प्राप्त होते. खूप सुंदर असं शांतता इथे आपल्याला बघायला भेटत आहे.
जब भी मैं बुरे हालात में घबराता हूँ, जब भी मैं बुरे हालात में घबराता हूँ, मेरे कान्हा की आवाज़ आती है, ठहर जा बेटा, मैं तुम्हारे साथ हूँ. असं सुंदर वातावरण येथे आहे. श्रीकृष्णाचे मंदिर येथे खूपच मनमोहक वाटत आहे आणि त्याच्यामुळे या मंदिराला शोभा आलेली आहे.
काय मूक लीलेवाणी सावधानी वेडियले.
काय मुख लीलेवनी सावधानी वेडिले.
काय मूक लीलेवाणी सावधानी वेडियले. सावधानी वेडियले कन्हैया रे, कन्हैया रे, कन्हैया रे जडले.
खूप सुंदर इथं वातावरण आहे आणि झाडांमुळे इथे खूपच सौंदर्य निर्माण झालेलं आहे आणि झाडं असल्यामुळे नैसर्गिक हवा आणि नैसर्गिक वातावरण आपल्याला भेटत आहे. मंदिर तर खूप सुंदर बांधलेलं आहे आणि एकदा नक्की भेट द्या गोरखपूर श्रीकृष्णाच्या मंदिरला. माझा तर एक्सपिरियन्स खूप चांगला आहे, तुम्ही पण बघा आणि एक्सपिरियन्स घ्या. गोरखपूर मंदिराला एकदा अवश्य भेट द्या. माझं तर म्हणणं आहे लवकरात लवकर या मंदिराला भेट द्यावं. धन्यवाद.
नमस्कार मंडळींनो, आम्ही आलेलो आहोत औसामधील गोपाळपूर या ठिकाणी. इथं कृष्ण मंदिर खूप फेमस आहे आणि बघा व्ह्यू कसा येतो आहे. सुंदर असं कृष्णाचं मंदिर मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तत्पूर्वी aamhi udgirkar चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढं भारी भारी मंदिर आपण दाखवतो, एक सबस्क्राईब तर बनतोच. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
काय मूक लीलेवाणी सावधानी.